आता पुण्यातले मानाचे गणपती हे सुद्धा मार्गस्थ व्हायला सुरुवात झालेली आहे. कसबा गणपती मार्गस्थ व्हायला सुरुवात झालेली आहे. तुळशीबागचा राजा हा सुद्धा आता मार्गस्थ होतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यातला लक्ष्मी रोडचा रस्ता हा अक्षरशः गजबजून गेलाय आणि सुंदर रांगोळ्यांनी सजलाय.
हे काम सर्व हे रवींद्र चंद्रकांत
रांगोळीच्या जशी काही पायघड्या टाकलेल्या आहेत या गणपती बाप्पांना निरोप देण्यासाठी. संपूर्ण लक्ष्मी रोड रस्ता हा रांगोळ्यांनी सजलेला आहे. फुलांचे सडे टाकले जात आहेत आणि अर्थातच या गणपती बाप्पांना ओवाळलं जातंय, त्यांना निरोप दिला जातोय.
सुद्धा मिळालेला आहे आणि पर्वतीवर जे त्यांनी काम केलेलं आहे त्याचं त्यांना पर्वती घातलेलं आहे.
पुण्याच्या चौका चौकामध्ये, विशेषतः अबका चौकामध्ये सुद्धा हीच गर्दी, हाच उत्साह आपल्याला बघायला मिळतो.
पण उजवीकडचा जो दिसतो तो पूर्णपणे वृक्ष होता, पण आता जर खूपच मोठा आहे आणि काही दिवसांनी ती पूर्णपणे झाडांनी आच्छादलेली पर्वती आपल्याला दिसणार आहे.
पुण्याच्या विसर्जन मिरवणुकांचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वसामान्य पुणेकरच नाही, आबाल वृद्धच नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या संख्येने तरुणाई या विसर्जन मिरवणुकांमध्ये सहभागी झालेली असते.
हे काम सर्व हे रवींद्र चंद्रकांत येवले हे सुद्धा निसर्गाच्या
त्यामुळे पुण्याच्या घराघरांमधून, खिडक्यांमधून आता ही विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी लोक आतुरलेले आहेत.
सुद्धा मिळालेला आहे आणि पर्वतीवर जे त्यांनी काम केलेलं आहे त्याचं त्यांना पर्वती
रांगोळीच्या पायघड्या टाकल्या जात आहेत, फुलांचे सडे टाकले जात आहेत आणि गणपती बाप्पांना हा भावपूर्ण निरोप दिला जातोय.
आपलेला आहे. पण उजवीकडचा जो दिसतो.
राष्ट्रीय कला अकादमीच्या वतीने पुण्यातील मानांच्या पाची गणपतींच्या समोर रांगोळी काढली जाते आहे आणि ही जी रांगोळी आहे ही कचरामुक्त रांगोळी असल्याचं त्यांनी यावर्षी संदेश दिलेला आहे. मानाचे गणपती ज्या रस्त्यावरनी जातात त्या रस्त्यावरनी या ठिकाणी रांगोळींच्या पायघड्या घालायला सुरुवात केलेली आहेत आणि यावर्षी त्यांनी कचरामुक्त हा संदेश देत या ठिकाणी रांगोळ्यांच्या पायघड्या घालायला सुरुवात केलेला आहे. जवळपास पाच किलोमीटरचा परिसर ते रांगोळी काढतात आणि या ठिकाणी त्यांना मान दिला जातो, कारण मानाच्या गणपतींचं ज्यावेळेस मिरवणूक सुरू होती त्याआधी या ठिकाणी रांगोळ्या ज्या आहेत त्या काढल्या जातात. सर, यावर्षीची थीम काय आहे आणि तुम्ही मानांच्या गणपतीच्या पुढे रांगोळी साकारत असतात,
दरवर्षी आपण सत्तावीस वर्ष झाले राष्ट्रीय कला अकादमी मानाच्या गणपती पुढं रांगोळी काढत असतो आणि टिळक पुतळ्यापासून जी चालू होती ते अलका टॉकीजपर्यंत अकरा चौक येतात. त्या अकरा चौकामध्ये आपण एक विषय घेतो, समाज प्रबोधन विषय घेतो. त्या विषयामध्ये आपण नकारात्मक असं चित्र घेतो आणि त्यात जाऊन गणपती बाप्पा जातात. निर्गुणपणे गेलं पाहिजे, रूढी परंपरा आपल्या हे झाल्या पाहिजे. त्यासाठी आपण ही पायघडी आणि साधारण एक चारशे मुलांचा ग्रुप घेऊन आपण रांगोळी काढत असतो.
किती किलो रांगोळी तुम्ही यात वापर?
साधारण आत्ता एक टन रांगोळी आहे आणि आठशे किलो गुलाल आहे, साडेबाराशे किलो रंग आहे. असं आपलं रांगोळीचं आहे पायघडीचं.
नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर साधारण दोन किलो टनापर्यंत ही रांगोळी त्यांनी या ठिकाणी वापरलेली आहे आणि मानाच्या गणपतींची मिरवणूक सुरू होण्याआधी या ठिकाणी राष्ट्रीय कला अकॅडमीच्या वतीने रांगोळींच्या पायघड्या घातल्या जातात. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.